बविआ आयोजित आम्ही विरारकर कोकण महोत्सवात तरुणी आणि महिलांनी गाजविली मिस विरारकर स्पर्धा. विरारचे राष्ट्रप्रथम न्यूजचे विशेष प्रतिनिधी अजय वर्मा यांनी दिलेल्या माहितीनुसार लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, प्रथम महापौर राजीव पाटील, युवा आमदार क्षितिज ठाकूर व बविआ संघटक सचिव माजी सभापती श्री अजीव पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार विरार पूर्व येथील मनवेलपाडा येथे 15 डिसेंबर ते 2 जानेवारी या कालावधीत आम्ही विरारकर कोकण महोत्सव या आगळ्या वेगळ्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे या महोत्सवात विविध स्पर्धा व कार्यक्रम ठेवण्यात आलेले असून खास म्हणजे महिलांसाठी मिस विरारकर ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेमध्ये मनवेलपाडा, कारगिल नगर तसेच विरारमधील इतर भागातील तरुणी व महिलांनी मोठ्या संख्येने भाग घेतला. यावेळी मीडियाशी बोलताना सर्व स्पर्धकांनी बहुजन विकास आघाडी व माजी सभापती प्रशांत राऊत यांचे विशेष आभार मानले.
काय सांगाल, कसं वाटतंय आज इथे आम्ही विरारकर कोकण महोत्सवमध्ये येऊन काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव कीर्ती हेमिल भट आणि मी विरारची स्थायिकच आहे आणि मला आज खूप आनंद होतोय की मी विरारच्या ह्या कोकण महोत्सवामध्ये, म्हणजे आम्ही विरारकर महोत्सवामध्ये मला इथे जज म्हणून बोलावलं. मला खूप छान वाटतं. म्हणजे बाहेर सगळीकडे असतं ते, पण आपल्या जागेमध्ये आपल्या ठिकाणी जेव्हा आपल्याला बोलावतं तेव्हा ते एक प्रिव्हिलेज असतं आणि तो एक प्राऊड असतं. आणि मला खूप आनंद होतो की इकडे सगळ्या या माझ्या सख्यांनी पार्टिसिपेट केलं आणि स्वतःमध्ये जे काही कलागुण आहेत ते सगळे इकडे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
नाव सांगून नंतर लुकवरती बोलू. माझं नाव साक्षी मांजरेकर आहे. मी आज पेशवाई लुक क्रिएट केलेला आहे. तर आज मी सर्वात पहिला आधी सरांचं, प्रशांत राऊत सरांचं धन्यवाद, त्यांना आभार व्यक्त करते, कारण त्यांनी आमच्यासारख्या लोकांना इथं स्टेजवर येण्याची संधी दिली, त्यासाठी thank you.
चालेल.
माझं नाव प्रेरणा प्रवीण मुजाळ. आजकालच्या मुली छोटे स्कर्ट घालतात, ह्याला फॅशन म्हणत नाही, तर आपली मराठी संस्कृती पुढे नेणे ही खरी तरी मराठी शान आहे.
माझं नाव आहे कीर्ती हेमिल भट आणि मी विरारचीच आहे, म्हणजे विरारकरच आहे, कुठून बाहेर आलेली नाही आहे. भट सरनेम जरी असलं तरी माझं आईकडचं सरनेम म्हात्रे आहे आणि मी इकडचीच रहिवाशी आहे. तर बाहेर ठिकाणी खूप ठिकाणी मान मिळतो आणि खूप ठिकाणी बोलावलं जातं, पण जेव्हा आपल्या मातृभूमीमध्ये आणि आपल्या जागेमध्ये जेव्हा हा असा मान मिळतो तो खूप असा प्राऊड फील होता आणि खूप छान वाटतं. तर आज मला खरंच असं खूप छान छान वाटलेलं आहे आणि आज या माझ्या सख्यांनी सगळ्यांनी मला सपोर्ट केलेला आहे, त्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे आणि सगळ्यांनी खूप छान केलेलं आहे. पुढच्या वर्षी अजून छान कसं करता येईल हे नक्कीच प्रयत्न करा. ह्याचा माझा सपोर्ट सगळ्यांनाच असेल. कधीही कोणाला माझी गरज लागली तर मॅडमना, सामंत मॅडमना सांगा, त्या तुम्हाला माझा नंबर देतील. आणि माझ्या चॅनलवर पण तुमचं हे जे आहे आजचा हा प्रोग्राम आहे तो येईल. माझं चॅनलचं नाव आहे वाव कीर्ती. सगळ्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.